मग माणसं मारायची वाट बघायला हवं. अरे पण बंद कर ना, ज्या दिवशी पाऊस आहे थांब ना जरा. काय एवढं तुझं काय म्हणजे माणसं मेल तर चालते पण तुझं काम करायचंय का?
होय, पाणी मारले दो दो तीन टँकर बंगला.
ही जर गाडी आली ह्याला ब्रेक जर नाही लागलं तर नीट आपल्या अंगावर येते. कलेक्टर साहेब, हे रेल्वेचा रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे ना, तुम्ही त्या रस्त्याला या ना, बघा काय अवस्था झाली. सगळा चिखल झाला आणि पाऊस पडलाय, इतक्या गाड्या स्लिप झाल्या. चार वरुड्याला नाही गेलं तर काम चालू.
हॅलो.
तर हे नालायक लोक यांना एवढंही कळत नाही की बाबा हे रस्ता खराब नाही. नाही त्यांना थांबवायला लावा साहेब, ते त्यांना पहिल्यांदा रस्ता धुवून काढायला लावा. बाबा मरल ना साहेब माणूस कोणतरी. एवढं का हो ना, त्याच्यावर काय ऍक्शन घेता तिथे बघा, घ्या तरी तेवढी.
हो, येस Yes yes yes.
P I साहेब तुम्ही बी जाता येत नाही ते, मग दुसऱ्याला जाता येत नाही हे लक्षात येत नाही का? बरं समजा आपण ह्याचं काय ना काहीतरी सोल्युशन केलं पाहिजे का नाही? कसे घालायचं सांगा तरी की. तिथून पुढे जाऊन दाखवा की तुम्ही, जाऊन येऊन दाखवा मला कशी घालायचं सांगा की.
चिखल आहे.
मग माणसं मारायची वाट बघायला हवं.
आले
पुढून ह्यांचं टिप्पर असते मोठं, टिप्पर जर आलं ब्रेक लागते का इथं?
कोण आहे? बोलाव ना उनको, बुलाव ना अनुप सर कोण आहे?
गाड्या कशा चालायची? अरे पण बंद कर ना, ज्या दिवशी पाऊस आहे थांब ना जरा. काय एवढं तुझं काय म्हणजे माणसं मेल तर चालते पण तुझं काम करायचंय का?
होय, पाणी मारले दो दो तीन टँकर बंगला.
ही जर गाडी आली ह्याला ब्रेक जर नाही लागलं तर नीट आपल्या अंगावर येते.
कलेक्टर साहेब, हे रेल्वेचा रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे ना, तुम्ही त्या रस्त्याला या ना, बघा काय अवस्था झाली. सगळा चिखल झाला आणि पाऊस पडलाय, इतक्या गाड्या स्लिप झाल्या. चार वरुड्याला नाही घेत काम चालू.
हॅलो.
रे नालायक लोक, ह्यांना एवढंही कळत नाही की बाबा हे रस्ता खराब. नाही नाही, त्यांना थांबवायला लावा साहेब, ते त्यांना पहिल्यांदा रस्ता धुवून काढायला लावा. मरल ना साहेब माणूस कोणतरी. आणि बघा की तुम्ही एकदा जाऊन ये की ते रस्त्याने.
नाही, तेच रोड नाही, तो आपला उपळा रोड आहे तो पण असा झाला.
मग ह्यांचा लाड कशाला करायला लावा?
हम्म.
त्यांना हे काम चालू करायचं द्यायचं नाही बघा, सांगतो ते पुढे चोवीस तास.
हा, ते पाणी मारून घेऊन येतो.
नाही नाही, ही पाणी मारून हे असलं जर मरल ना साहेब कोणतरी माणूस.
चालू.
आता एक झालंय
आता तीन तुम्ही ह्या रस्त्याने जा, ह्याच्यापर्यंत जावा की वरुड्यापर्यंत, तीन चार गाड्या दिसतात.
साहेब, आम्ही दररोज आम्ही वागतो, पण ह्या साहेबाला पूर्वी साहेब, त्या साहेबाला विचारतो, त्यांची मी शूटिंग काढलेलं आहे स्वतः.
हा हा.
आता माझी मुलगी लहान मुलगी आहे, दोन वर्ष तीन वर्ष मुलगी आहे माझी, तिला दाखवून नेलेलं
आता तर
माझीच गाडी स्पीड झाली.
मला.
आता तर घेऊन घेऊ ना.
नाही दोन घ्या, पण ह्यांना काम करू देऊ नका. ते अजून टिप्पर चालू आहे, आता बंद करून आलो मी तिकडून.
पाणी चालू आहे.
वरुड्यात बरं कसं आहे ही बोलून जर लोडिंगची गाडी आली ना ब्रेकच लागत नाही याच्यावर, नीट येते.
नाही नाही, रात्रीला लोक काय होतात ना. नाही रा अहो, मोटरसायकलवाल्यांनी काय करायचं?
हम्म.
फोर व्हीलर तर ठीक आहे, ठीक होईल.
आता मी येताना तीन चार गाड्या गेल्या त्या कोपऱ्यावर बसती ती बाहेर
मोटरसायकलवाले तर पूर्ण स्लिप होईल.
गेले ना.
अहो, तुमच्याकडं एखादी गाडी नाही काय रोडवर चिखल काढण्यासाठी? हा, मग करा ना, करा. कुठं आहे ते? ते पाणी टाकून नाही निघत, ते पाणी टाकून नाही निघत.
पाणी टाकून जास्त ते म्हणा
पाठवा ना हो, पाठवा. ग्रेडर कुठे पाठवा. मी इथंच आहे तुमच्या त्या तुमचे जे हे हेडक्वार्टर आहे ना, तिथेच आहे. खासदार साहेबाकडे थांबलेलो आहे. पाठवा कुठे ग्रेडर. काढा पटकन.
थोडं काढल्यावर थोडं थांबावं, समजा थोडं रान हडकल्यावर पुन्हा करावं, काय फरक पडायला का?
हम्म.
चार दिवसानं काय जीव होईल का? समजा करायचं काम मधले करावे काम. त्यांना तुम्ही बंद करायला लावा फक्त. ही रस्ता क्लिअर झाल्याशिवाय त्यांना चालू करू देऊ नका.
हम्म.
यांचं चालूच पुन्हा लगेच.
कुठे मशीन येते का नाही तुमची? अरे बोलवा हो बाहेर. काय तर लावलं तुम्ही, आपलं पळून गेले निघून. अरे मी आहे हो इथं, पाठवा गाडी तुम्ही.
आपण जाऊ. ही बघा काय परिस्थिती आहे.
हो, पाहिलं मी आता.
ही काहीच नाही. इथून पुढे जावा तुम्ही कोपऱ्याला.
नाही, अजून मला इथंच जाणं होतं रस्त्यातच जाणं.
अहो त्या कोपऱ्याला तर अशी परिस्थिती आहे की गाडी चलू शकत नाही आपण कुठे बरी जीव घेतील कोणाला तर सांग. पण ह्यांना सांगा ना सगळ्यांना, हे असं करू नका ना म्हणून.
बाबा
यार माझ्या
बाबा ह्यांना बाहेर वाहन काढू देऊ नका. पहिल्यांदा ही रस्ता मला फक्त वाहन बाहेर काढू देऊ नका. कसलीच गाडी कंट्रोल होत नाही साहेब, कुठलीच गाडी कंट्रोल नाही.
आत्ता तिथं दोन तीन झाल्यात गाड्या. नाही, माझी गाडी मी तुमच्या फोनमुळे घाई घाई आलो ना, माझी गाडी स्लिप झाली.
हा, तिथे पलीकडल्या
तिथून पलीकडच्या कॉर्नरला माझीच गाडी स्लिप झाली.
आणि ह्याच्यात अजून भीती काय आहे, ही टंपर आहे तर मोठ्या वेटचे, ही जर नाही कंट्रोल झाली तर कोणाच्या गाडीवर येणार आहे
हो, बरोबर आहे.
आणि आता मी येताना दोन तीन गाड्या होत्या बघा उभ्या. त्या कोपऱ्याला एक होती स्कॉर्पिओ खाली गेलेली, एक लक्झरी गेली परवा त्याच रस्त्यानं खाली.
हो हो
एवढं करा बघा साहेब तुम्ही, ह्यांना ह्यांना फक्त ह्यांना चालू करू देऊ नका, ही पहिल्यांदा साफ करून घ्या म्हणून.
करू करू. नाही नाही, सांग सांगतो तुम्ही. नाही, साफ करून पण बंद केलं होतं काय.
हा थोडे दिवस थांबा ना म्हणा, पाहू उघडल्यावर करा ना म्हणा.
हो हो हो. असं आता चिखलामध्ये काय करणार?
एवढं का हो ना,
चिखल दिसतंय काय
हो, येस
त्याच्यावर काय ऍक्शन घेता तिथे बघा, घ्या तरी तेवढं.
करतो करतो.
Yes yes yes.
P I साहेब तुम्ही बी
हो सर, हो सर, करतो.
बरं समजा आपण ह्याचं काय ना काहीतरी सोल्युशन केलं पाहिजे का नाही? कशी घालायची सांगा तरी की. तिथून पुढे जाऊन दाखवा की तुम्ही, जाऊन येऊन दाखवा मला कशी घालायची सांगा की.
गाडी बघा, चिखल आहे.
मग माणसं मारायची वाट बघायला हवं.
आलेच नाही
पुढून ह्यांचं टिप्पर असते मोठं, टिप्पर जर आलं
रोड
कोण आहे भाई?
ब्रेक लागते का?
बुलाव ना उनको, बुलाव ना अनुज सर कोण आहे?
स्लिप होते. नाही
गाड्या कशा चालायची? अरे पण बंद कर ना, ज्या दिवशी पाऊस आहे थांब ना जरा. काय एवढं तुझं काय म्हणजे माणसं मेल तर चालते पण तुझं काम करायचंय का?
होय, पाणी मारले दो दो तीन टँकर बंगाला.
ही जर गाडी आली ह्याला ब्रेक जर नाही लागलं तर नीट आपल्या अंगावर येते.
कलेक्टर साहेब, हे रेल्वेचा रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे ना, तुम्ही त्या रस्त्याला या ना, ब- बघा काय अवस्था झाली. सगळा चिखल झालाय आणि पाऊस पडलाय, इतक्या गाड्या स्लिप झाल्या. चार वरुड्याला नाही घेत काम चालू.
हॅलो.
रे नालायक लोक, यांना एवढंही कळत नाही की बाबा हे रस्ता खराब. नाही नाही, त्यांना थांबवायला लावा साहेब, ते त्यांना पहिल्यांदा रस्ता धुवून काढायला लावा. बाबा, मरल ना साहेब माणूस कोणतरी. हे बघा की तुम्ही एकदा जाऊन या की ते रस्त्याने.
नाही, तेच रोडला नाही, तो आपला उपळा रोड आहे तो पण असा झाला.
मग ह्यांचा लाड कशाला करायला लावा?
हम्म.
त्यांना हे काम चालू करायचं द्यायचं नाही बघा, सांगतो
हा हा. ते पाणी मारून घेऊ ना ते काढून.
नाही नाही, ही पाणी मारून हे असलं घाण मरल ना साहेब कोणतरी माणूस.
आता एक झालंय
आता तीन तुम्ही ह्या रस्त्याने जा, ह्याच्यापर्यंत जावा की वरुड्यापर्यंत, तीन चार गाड्या निघतात.
साहेब आम्ही इथं दररोज आम्ही वागतो, पण ह्या साहेबाला पूर्वीला साहेब त्या साहेबाला विचारतो, त्यांची मी शूटिंग काढलेलं स्वतः.
हा हा.
आता माझी मुलगी लहान मुलगी आहे, दोन वर्ष तीन वर्ष मुलगी आहे माझी, तिला दाखवून द्यायचं
आता आता तर
माझीच गाडी स्पीड झाली.
मला.
आता तर धुवून घेऊ ना.
हम्म, नाही दोन घ्या, पण ह्यांना काम करू देऊ नका. ते नीट केलं. अजून टिप्पर चालू आहे,
हा.
काम ही चालू आहे.
आता बंद करून आलो मी तिकडून वरुड्यात. बरं कसं आहे ही बोलून जर लोडिंगची गाडी आली ना ब्रेकच लागत नाही याच्यावर, नीट येते.
नाही नाही, ते रात्रीला लोक काय होत होते नाही रा- अहो मोटरसायकलवाल्यांनी काय करायचं, फोर व्हीलर जर ठीक आहे, ठीक होईल.
हम्म. आता मी येताना तीन चार गाड्या गेल्या त्या कोपऱ्यावरच बसली ती बाहेर
मोटरसायकल आले तर पूर्ण स्लिप होईल.
गेलं ना,
अहो तुमच्याकडं एखादी गाडी नाही काय रोडवर चिखल काढण्यासाठी? हा मग करा ना, करा. कुठं आहे ते? ते पाणी टाकून नाही निघत, ते पाणी टाकून नाही निघत.
पाणी टाकून जास्त तिथे म्हणा.
पाठवा ना हो, पाठवा ग्रेडर कुठे पाठवा. मी इथंच आहे तुमच्या त्या तुमचे जे हे हेडक्वार्टर आहे ना तिथंच आहे. खासदार साहेबाकडे थांबलेलो आहे. पाठवा, कुठे कुठे येतं काढा पटकन बाहेर.
काढल्यावर थोडं थांबावं, समजा थोडं रान हडकल्यावर पुन्हा करावं, काय फरक पडायला का? चार दिवसानं काय जीव होईल का? समजा करायचं काम मधले करावे काम. त्यांना तुम्ही बंद करायला लावा फक्त, ही रस्ता क्लिअर झाल्याशिवाय त्यांना चालू करू नका.
हम्म.
त्यांचं चालूच पुन्हा लगेच.
कुठे मशीन येते का नाही तुमची? अरे बोलवा हो बाहेर. काय त्यात लावलं तुम्ही, आपलं पळून गेले निघून. अरे मी आहे हो इथं, पाठवा गाडी.
आपण जाऊ. ही बघा काय परिस्थिती आहे.
हो, पाहिलं मी आता लक्षात.
ही काहीच नाही. इथून पुढे जावा तुम्ही त्या कोपऱ्याला.
नाही, आज मला तिथंच जाणं होतं, रस्त्यातच जाणं.
अहो, त्या कोपऱ्याला तर अशी परिस्थिती आहे की गाडी चलत नाही का बरी जीव घेतील कोणाला तरी सांगेल.
काय?
पण ह्यांना सांगा ना सगळ्यांना, हे असं करू नका ना म्हणून.
बाबा
नाही यार, माझ्या
बाबा आणि ह्यांना बाहेर वाहन काढू देऊ नका. पहिल्यांदा ही रस्ता मला फक्त वाहन बाहेर काढू देऊ नका. ही साफ करू. कसलीच गाडी कंट्रोल होत नाही साहेब, कुठलीच गाडी कंट्रोल नाही.
आत्ताची तर दोन तीन झाल्यात गाड्या. नाही, माझी गाडी मी तुमच्या फोनमुळे घाई घाई आलो ना, माझी गाडी स्लिप झाली.
हा, तिथे पलीकडल्या
पलीकडच्या कॉर्नरला माझीच गाडी स्लिप झाली.
आणि ह्याच्यात अजून भीती काय आहे, ही टंपर आहे तर मोठ्या वेटचे, ही जर नाही कंट्रोल झाली तर कोणाच्या गाडीवर येणार आहे
हो. बरोबर आहे.
आणि आता मी येताना दोन तीन गाड्या होत्या बघा उभ्या.
हम्म.
त्या कोपऱ्याला एक होती स्कॉर्पिओ खाली गेलेली, एक लक्झरी गेली परवा त्याच रस्त्यानं खाली.
हो हो
एवढं करा बघा साहेब तुम्ही, ह्यांना ह्यांना फक्त ह्यांना चालू करू देऊ नका, ही पहिल्यांदा साफ करून घ्या म्हणून.
हो, करू करू. नाही नाही, सांग सांगतो तुम्ही. नाही, साफ करून पण बंद ठेवायला होतं काम.
हा, नाही, थोडे दिवस थांबा ना म्हणा, पाहू उघडल्यावर करा ना म्हणा.
हो हो हो. नाही, असं आहे आता चिखलामध्ये काय करणार आहे?
एवढं काय हो ना,
चिखलच दिसतंय काय.
हो, येस
त्याच्यावर काय ऍक्शन घेता तिथे बघा, घ्या तरी तेवढी.
करतो करतो.
Yes yes yes.
P I साहेब तुम्ही बी.
हो सर, हो सर, करतो.